नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात news yatra. न्यूज यात्रामध्ये आज आपण बोलणार आहोत देशाचे गृहमंत्री अमितशहा यांनी आत्ताच महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये जे विधान केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही, या विधानावरून सध्या एकच चर्चेला उधाण आलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे आणि अमितशहा यांची दिल्लीमध्ये भेट झाली. त्या भेटीनंतर वेगवेगळ्या प्रकारच्या वावड्या उचलल्या जात होत्या आणि त्या वावड्यांमध्ये अशी पण एक चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून होती की जर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कारणाने मुख्यमंत्रीपदाचा मध्ये बदल झाला तर एकनाथ शिंदेंच्या गळ्यामध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची माळ पडू शकते. आणि या चर्चेला कुठेतरी आता अमितशहा यांच्या या विधानामुळे पूर्ण विराम देण्याची वेळ आली आहे का, असा प्रश्न आता राजकीय तज्ज्ञांना पडलेला आहे. सर्वात याच्यामध्ये आपल्याला लक्ष देण्यासारखी गोष्ट ही आहे की अमितशहा यांनी असं विधान जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि आगामी महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना का केलं? खरं म्हणजे आता कोणत्याही प्रकारची निवडणूक महाराष्ट्रामध्ये होणार नाही, विधानसभा आणि लोकसभेच्या दृष्टीने जर आपण विचार केलेला आहे तर. अमित शहांना सर्वात महत्त्वाची निवडणूक जर कोणती असेल तर ती लोकसभेची निवडणूक असते, कारण देशामधली सत्ता ताब्यात ठेवणं हे भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट असतं आणि त्यामध्ये अमितशहा कुठल्याही प्रकारचं कसूर करत नाही. अमितशहा म्हणजे भारतीय जनता पक्षाचे चाणक्य म्हणून त्यांची आज प्रतिमा आहे. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकांनंतर साधारणपणे प्रत्येक राज्यांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा अमितशहा चेसवर जसा प्लेयर बसवले जातात त्या पद्धतीनं घोडे आणि वजीर, हत्ती, उंट कसे बदलायचे हे अमितशहा ठरवत असतात. त्यामुळं आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये अशी कोणती वेळ आली होती अमित शहांना की त्यांनी आपल्याला कुबड्यांची गरज पडणार नाही आणि गरज नाही असं त्यांनी सांगितलं. या दोन वाक्यांमुळं एक तर उलटसुलट चर्चा सुरू झालेलीच आहे. दुसऱ्या बाजूने 12 नोव्हेंबरला जो निकाल येणार आहे शिवसेनेच्या चिन्हांबाबत आणि शिवसेना पक्षाच्या मान्यतेबाबत, तर त्याकडंसुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या सगळ्या गडबडीमध्ये एकनाथ शिंदेंना असा प्रस्ताव दिलेला आहे का की आपला पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करावा? कारण अशा एक बातम्या पसरवल्या जात आहेत की उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा गट भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे. त्या बाबतीमध्ये अजूनही एकनाथ शिंदेंनी थेट असं विधान केलेलं नसलं तरीसुद्धा त्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर लक्ष लागलेलं आहे. आणि जर अशा प्रकारची फूट पडणार असेल तर भारतीय जनता पक्ष अशी फूट खरंच घडून आणेल का आत्ताच्या परिस्थितीमध्ये, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीचा काही घडेल अशी शक्यता नसते, परंतु राजकारणामध्ये आज उद्या काय घडेल हे आज सांगता येत नाही. त्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण हे अत्यंत अनप्रेडिक्टेबल, अत्यंत अनिश्चित स्वरूपाचं झालेलं आहे.
आता सध्या महापालिकेचा आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये बार्गेनिंग पॉवर पाहिजे आहे की नाही हा नंतरचा मुद्दा आहे, परंतु सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे की भारतीय जनता पक्षाला शिंदे गटाला आणि अजित पवारांच्या गटाला सोबत घेऊन निवडणुका लढवायच्या आहेत की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मुंबईमध्ये जर जागा वाटप केलं आणि खूप मोठ्या प्रमाणावर जागा जर शिंदे गटाला द्याव्या लागल्या तर भारतीय जनता पक्षाला सुरुवातीपासूनच मुंबई महापालिकेमध्ये तडजोड करावी लागणार आहे. त्यापेक्षा मैत्रीपूर्ण लढती मुंबई महापालिकेत कराव्यात का? ठाण्यामध्ये सुद्धा शिंदेंची शिवसेना ही खूप आग्रही आहे आणि तिथंसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये शिंदेंचे शिवसैनिक हे आक्रमक झालेले आहे. विशेषतः श्रीकांत शिंदे यांनी राज्याचा दौरा केल्यानंतर असं जाहीर केलेलं आहे की कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की स्वबळावर महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका लढवाव्यात. एक पक्ष असा जो ज्याला भारतीय जनता पक्षाने अस्तित्व दिलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी हा शिवसेना पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंना त्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ त्यांनी त्यांच्या गळ्यात घातली. आता तोच पक्ष जर बाहेर येऊन असं सांगणार असेल की आम्हाला आमचे कार्यकर्ते असे सांगतायत की स्वबळावर लढायची तयारी आहे, तर अमित शहांच्या तोंडातून असा शब्द स्वाभाविकपणे निघणं अशक्यच कसं काय म्हणता येईल की आम्हाला कुबड्यांची गरज नाही. आज श्रीकांत शिंदेसारखा एक तरुण नेता असं म्हणतो आहे की आमचे कार्यकर्ते असे म्हणत आहेत की आम्हाला स्वबळावर लढवावं अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. याचा अर्थ भारतीय जनता पक्षाला कोणत्याही महापालिकेमध्ये जागा सोडू नये, विशेषतः शिंदे गटाचं मुंबई, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, असं श्रीकांत शिंदेंनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. मग श्रीकांत शिंदे जेव्हा असं बोलतात तेव्हा अमित शहांनी कुबड्यांची गरज नाही असं विधान केल्याने फार काही फरक पडत नाही, परंतु अमित शहा हे देशाचे नेते असल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये काही उलथापालथ होईल का? श्रीकांत शिंदेंचं विधान हे महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांपुरतं लागू होऊन जातं, त्यामुळं त्याला तितकंच महत्त्व राहतं. परंतु अमित शहांचं विधान हे राष्ट्रीय स्तरावर चर्चेचा मुद्दा बनून राहतं. एका बाजूने मतचोरीच्या मुद्द्यावर विरोधक आक्रमक झालेले आहेत, महाराष्ट्राचं वातावरण तापलेलं आहे, मुरलीधर मोहोळांचं भ्रष्टाचाराचं प्रकरण पुण्यामध्ये गाजतं आहे, शेतकऱ्यांचं आंदोलन नागपुरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला नोटीस दिल्याची बातमी येते आणि ती नंतर मागे घेतली जाते की अशा पद्धतीची नोटीस दिली जात नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही सगळी गुंतागुंत आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सुद्धा थेट ध्रुवीकरण करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष आत्ता जरी यशस्वी झाला असला तरी आता हे त्यांच्या दृष्टीनं फार डोकेदुखीचं बनलेलं आहे. कारण ओबीसी आंदोलक हे रस्त्यावर आंदोलन करत आहेत आणि प्रकाश आंबेडकर आता ओबीसी आंदोलनामध्ये मैदानात उतरलेले आहे. नांदेडमध्ये त्यांनी तर ओबीसीच्या महाएल्गार सभेला हजेरीसुद्धा लावलेली आहे. हे सगळे गणितं गुंतागुंतीचे बनत असताना अमित शहांनी असं येऊन विधान करणं की आम्हाला कुबड्यांची गरज नाही, त्याला फक्त अशा पद्धतीनं किंवा याला काही महत्त्व नाही अशा पद्धतीनं बघणं हे फार चुकीचं ठरणार आहे. कारण आगामी काळामध्ये एकनाथशिंदे असतील किंवा विशेषतः एकनाथशिंदे, अजित पवारांचा तर विषयच येत नाही. अजित पवार सारखं सांगतात की मी आनंदी आहे, मला कुठल्याही प्रकारच्या माझ्या डिमांड नाही, माझं उपमुख्यमंत्रीपद आहे आणि माझे जे काही मंत्री आहे त्यावर माझं समाधान झालेलं आहे. परंतु एकनाथशिंदे हे सारखं बार्गेनिंग पॉवर आपली वापरत आहेत आणि त्यांना हे लक्षात येऊन चुकलेलं आहे की आपण जर बार्गेनिंग पॉवर केली नाही तर आपले काय हाल होणार आहेत. त्याचं मुख्य कारण असं आहे की उद्धव ठाकरेंच्या सोबत एकनाथशिंदे असताना शिवसेनेसोबत भारतीय जनता पक्षाने जो खेळ केला त्या खेळातलं एक महत्त्वाचं पात्र किंवा महत्त्वाची भूमिका असलेले एकनाथशिंदे हे ओळखून आहेत की भारतीय जनता पक्ष जेव्हा त्यांचा खेळ सुरू करतो तेव्हा त्याची सुरुवात कुठून होते आणि त्याचा शेवट कसा होतो. त्यामुळं एकनाथशिंदे खूप सावध आहे. त्यामुळं कुबड्यांची गरज नाही. अमित शहांचं हे जे वाक्य आहे ते कुणाला कळो अथवा न कळो, ते एकनाथ शिंदेंना पटकन लक्षात आलं असेल, कारण त्यांना हे माहिती आहे की हा इतरांना दिलेल्या इशाऱ्यापेक्षा सुद्धा आपल्याला शांत राहण्यासाठीच आपल्याला हे सांगितलेलं आहे की आम्हाला कुबड्यांची गरज पडणार नाही. आधीच एकनाथ शिंदेंचे हात दगडाखाली अडकलेले आहेत ते न्यायालयीन प्रकरणामध्ये. एकनाथ शिंदेंचा पक्ष आणि चिन्ह जर हवेत उडालं तर एकनाथ शिंदेंना काय पर्याय आहे याचा विचार साधारणपणे आपल्याला येऊ शकतो. त्यामुळं एकनाथशिंदे या वाक्यावर फारशी रिॲक्ट होताना दिसत नाही आणि ते आपापल्या पद्धतीनं आपल्या सगळ्या मतदारांमध्ये जाण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. तरीसुद्धा सतत दिल्लीला जाणं किंवा अधूनमधून दरेगावला जाणं आणि सारखं असं विधान करणं की आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मतभिन्नता नाही, याचा अर्थच कुठंतरी काहीतरी शिस्त आहे. आणि अमित शहानी जेव्हा असा स्पष्ट निर्देश दिलेला आहे की आम्हाला कुबड्यांची गरज नाही, तर या कुबड्या काढून टाकण्याची आमची कधीही तयारी आहे, असा इशाराच त्यांनी एकनाथ शिंदेंना तर दिला नसेल ना, असं सुद्धा मानायला काहीही हरकत नाही. आता एकनाथशिंदे खरंच कुबड्या आहेत का? काही जण तर आता असं म्हणत होते की कुबड्यांच या शब्दाचा अर्थ तसा होत नाही. आता कुबड्यांचा अर्थ एक मराठी डिक्शनरीमध्ये आपण कधीही जाऊन बघितलं तर साधारणपणे हाच होतो की ज्याला स्वतःच्या बळावर चालता येत नाही त्याला आधार घेऊन चालावं लागतं आणि त्याच्यासाठी जे वापरलं जातं त्याला कुबड्या म्हणतात. इतकं साधी सोपी कुबड्याची आपल्याला माहिती आहे. त्यामुळं कुबड्या आपण आहोत की आपण सहभागी मित्रपक्ष आहोत याचा विचार करण्याची वेळ आता एकनाथ शिंदेंवर पण आलेली आहे. आणि एकनाथशिंदे आणि अजित पवार जर कुबड्याच असतील तर शिवसेनेसारख्या 30-35 वर्ष सोबत राहिलेल्या पक्षाला जर ते बाजूला करू शकतात तर वेळप्रसंगी अजित पवार गटाला आणि एकनाथ शिंदेच्या गटाला सुद्धा भारतीय जनता पक्ष बाजूला करू शकतो. या सगळ्या विश्लेषणामध्ये असं सारखं काही जणांचं मत आहे की हे तुम्ही भारतीय जनता पक्षालाच असं म्हणता, तर माझा मुद्दा असा आहे की राष्ट्रीय पक्ष दोन्हीच सारखेच आहे. UPAमध्ये आणि NDAमध्ये तसा काही फार मोठा फरक पडत नाही. आता इथं इंडिया त्याचं आघाडी झालं, NDA आणि इंडियामध्ये फार काही फरक नसतो. काँग्रेस सुद्धा वेगळ्या पद्धतीनं त्यांचं जेव्हा फार ताकद होती त्यावेळेस जेव्हा तडजोडीचं राजकारण करायची वेळ आली तेव्हा हळूच आपण स्वतःच्या बळावर मोठं कसं होईल असा प्रयत्न काँग्रेससुद्धा एकेकाळी करत होती आणि भारतीय जनता पक्षसुद्धा शतप्रतिशत भाजप असा अधूनमधून नारा देतच असतो. त्यामध्ये वावं असं काहीच नसतं. स्वतःचा पक्ष मोठा करणं आणि वाढवणं हे जसं जर अजित पवार गटाला आणि शिंदे गटाला जर असं वाटत असेल की हे आमचं कामच आहे, तसं भारतीय जनता पक्षाला सुद्धा वाटू शकतं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांनी महाराष्ट्रात येऊन आम्हाला कुबड्यांची गरज नाही असं सांगणं हा हे सरळ सरळ आणि थेट असा एकनाथ शिंदेंना पहिला इशाराच आहे असंच आपल्याला समजावं लागेल. हा इशारा एकनाथ शिंदेंना कळला की नाही कळला हे काय आपण याच्यावर चर्चा करायची गरजच नाही, कारण मी आधीच सांगितलं की उद्धव ठाकरेंना ज्या पद्धतीनं बाजूला करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले किंवा उद्धव ठाकरेंमध्ये आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये जो काही बेबनाव झाला होता त्याची काही जी कारणं होती त्यामध्ये चूक कोणाची बरोबर कोणाचं हा आणखीन चर्चेचा वेगळा विषय आहे. पण त्या काळामध्ये जे शहर काटशहाचं राजकारण झालं आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं आधी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना हिसका दिला आणि देवेंद्र फडणवीसांनी नंतर उद्धव ठाकरेंना महाहिसका दिला, ते एकनाथ शिंदेंनी खूप जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना अमित शहांचा हा इशारा पुरा आहे असं आता बोललं जात आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये सुद्धा अमितशहा काय काय बोलतात आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण बदललं जातं, विशेषतः 12 नोव्हेंबरचा निकाल काय येतो आणि 12 नोव्हेंबरच्या निकालानंतर महाराष्ट्रात काय उलथापालथ होते यावर आपण लक्ष ठेवून असणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा news yatra, हे आहे आपलं चॅनल.